नमस्कार मैत्रिणींनो, आज काय आहे? आलं लक्षात? आलं आलं आलंच नक्कीच. माझ्या मैत्रिणी खूप हुशार आहेत, त्यांच्या लक्षात लगेचच येतं. बघा, आज माझ्या मुलीने रांगोळी काढलेली आहे. स्पेशल का दाखवत आहे मी? तुम्ही म्हणाल रांगोळीत काय स्पेशल आहे, पण तिने रांगोळी पहिल्यांदाच काढलेली आहे आणि इतकी सुंदर काढलेली आहे. त्याचा शॉर्ट व्हिडिओ पण मी टाकलेला आहे, बघा हां, तिने पूर्ण रांगोळी काढलेली आहे. तर मग चला आपण पाहू पुढं काय चाललेलं आहे, काय करायचं आहे आज. ओळखलं ना, ओळखलं ना? आहा, बघा मग काय, हे बघा आज हळदी कुंकूची तयारी चालू आहे. आणि बघा मी तयार कशी झालेली आहे सांगा कमेंटमध्ये. हां, मी कशी दिसते मैत्रिणींनो? तुमच्या Majorची वाईफ कशी दिसते सांगा. मग आता चालू आहे, माझ्या मैत्रिणी हळूहळू येत आहेत, चालू आहे, इथं चालूच आहे. बघा माझ्या मैत्रिणी मुलीची मैत्रीण पण आली, छोटीशी, ती पण आली होती. आणि मी हळदी कुंकूसाठी काय दिलेलं आहे तुमच्या लक्षात तर आलेलंच आहे. मी पण खूप विचार केला काय देऊ काय देऊ. प्रत्येक आपल्या पूर्ण मैत्रिणींना, प्रत्येक जणींनाही एकच प्रश्न पडतो की हळदी कुंकूसाठी काय द्यायचं, काय द्यायचं, वाण म्हणून काय द्यायचा. इतका मोठा प्रश्न असतो ना, बापरे. मी पण खूप विचार करून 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 ना मग ठरवलं की अशी वस्तू द्यावं की प्रत्येकाला यूजफुल राहील, की त्याचा वापर होईल. म्हणून ना मी द्यायचं काय ठरवलं माहिती का, श्रीफळ द्यायचं ठरवलं. तुम्हाला कोणाला माहिती आहे का नाही माहीत नाही मला, पण म्हणतात की श्रीफळ द्यावं हळदी कुंकाला. मी दिलेलं नव्हतं ना, म्हणलं ह्यावेळेस श्रीफळ द्यावं, म्हणून मी श्रीफळ दिलं. मग मैत्रिणींनो, त्या श्रीफळचा किती फायदा आहे माहिती आहे ना तुम्हाला? हां, ते श्रीफळ आपण त्यातलं पाणी पिऊ शकतो. हां, नंतर ना त्यातनं आपण खोबऱ्याचं त्या किस करू शकतो. किस केल्यानंतर ना त्याची चटणी करू शकतो, मस्त मस्त गोल गोल इडलीसोबत खाऊ शकतो. <laughs> आहे ना मैत्रिणींनो? हां, तुम्हाला काय वाटते, तुम्ही काय करणार सांगा बघू. तुम्ही पण काहीतरी आयडिया द्या ना मैत्रिणींनो. मग कसं वाटलं तुम्हाला मी वाण दिलेला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा मैत्रिणींनो. आणि मी व्हिडिओ टाकते, तुम्हाला कसे वाटते काही नाही मला सांगत जा. माझे शॉर्ट व्हिडिओ भरपूर आहेत, टाकत जा. लॉंग व्हिडिओची आत्ता सुरुवात केलेली आहे, हळूहळू चालू आहे म्हणूनच टाकलेलं आहे. तर Major and wife या चॅनलला सपोर्ट करा मैत्रिणींनो, काय. आणि शॉर्ट व्हिडिओ बघत जा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. अजून काही आपल्याला वेगळं हवं असेल तर आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आमचे व्हिडिओ कसे वाटतात काही नाही, चांगली वाईट कशीही कमेंट करा, पण करा कमेंट आणि सांगा की कसे वाटतात व्हिडिओ. आपला छोटासा प्रयत्न काय मैत्रिणींनो. अच्छा, मग काय.